मराठी बिग बॉसचा पहिला आठवडा विविध विषय घटनांसाठी चांगलाच गाजला. शिवाय प्रसंगी घडलेल्या काही अनपेक्षित घटनांवर आठवड्याच्या शेवटी भाऊच्या धक्क्यावर रितेशने काही सदस्यांची चांगलीच शाळा घेतली. त्यात निक्कीने मराठी माणसांचा अवमान केल्याबद्दल रितेशने निक्कीला समस्त मराठी माणसांची माफी मागायला लावली. एवढं सगळं घडल्यानंतर दुसऱ्या आठवड्याच्या पहिल्याच दिवशी बिग बॉसच्या घरात पुन्हा एकदा सूरज आणि वैभवमध्ये जोराचे भांडण लागले. आठवड्याच्या पहिल्या दिवशी बिग बॉसद्वारे कॅप्टन्सी टास्क दिला होता. टास्क दरम्यान सूरज आणि वैभव यांच्या वादाची ठिणगी फुटली. दोघांमध्ये वादांचे ताशेरे फुटले. दरम्यान वैभवने सूरजला म्हटला की तू हात तरी लावून दाखव की फक्त. त्यावर सूरज म्हणाला, हात लावल्यावर काय करशील? त्यावर दोघांमध्ये चांगलीच जुंपली. यात ते एकमेकांच्या अंगावर देखील धावून आले. सूरज वैभवच्या अंगावर धावून जात असताना इरिना त्याला अडवताना दिसते. या वादात पुढे नेमकं काय घडणार हे तुम्हाला आजच्या भागात पाहायला मिळणार आहे. परंतु सूरज आणि वैभवच्या या वादाबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.